prayagraj इथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या संगम किनाऱ्यावर रात्री एक वाजता चेंगराचेंगरी झाली. घाटावर अचानक कोट्यवधी भाविकांची गर्दी झाली आणि त्याच्यामुळे चेंगराचेंगरी झाल्याचं कळतंय. चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत बारा पेक्षा जास्त लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अफवेमुळे चेंगराचेंगरी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेमुळे आखाड्यांकडून शाही स्नानाचा कार्यक्रम रद्द करण्यात आलाय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र modi यांनी सुद्धा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना फोन करून परिस्थितीची सगळी माहिती घेतली आहे. सगळ्या गरजूंना तात्काळ मदत करा अशा सूचना मोदींनी योगी आदित्यनाथ यांना दिलेल्या आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शिवाजी, सध्याच्या क्षणाला काय नेमकी परिस्थिती आहे कुंभमेळ्यामध्ये आणि काय नेमकी अफवा पसरली होती ज्याच्यामुळे ही चेंगराचेंगरी झाली?
सध्या अफवा नक्की काय पसरली याची माहिती मिळाली नाहीये. मात्र या सगळ्या घटनेनंतर यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. एन एस जीने स्वतःकडे आपल्या आपल्याकडे सगळी व्यवस्था घेतल्याचं समजतंय आणि सध्या जे श्रद्धाळू, जे भाविक पवित्र स्नानासाठी या ठिकाणी आलेले आहेत ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आखाडा परिषद आहे, वेगवेगळे महंत आहेत, यांनी देखील सरकारने प्रशासनाने घेतलेल्या निर्णयाच्या नंतर भूमिका सामंजस्य घेतलेली आहे आणि यानंतर कुठलाही आग्रह या ठिकाणी लोकांकडनं करताना पाहायला मिळत नाही. दुसरीकडे सर्व जिल्ह्याच्या ज्या सीमा आहेत, ज्या कुंभमेळा म्हणजे prayagraj कडे येताना पाहायला मिळतात, त्या सील करण्यात आलेल्या आहेत. तर मोठ्या प्रमाणात भाविक हे राज्यातून इतर राज्यातून देखील त्या ठिकाणी पोहोचताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं त्यामुळं अगोदरच मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने चेंगराचेंगरी झालेली आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झाल्यामुळं सध्या प्रशासनानं सर्व जिल्ह्याच्या सीमा ह्या सील केल्या.
हम्म
त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या सीमेवरती लोकांच्या मनामध्ये मोठा राग देखील आहे, कारण मौनी अमावस्या, त्यात एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हा mahakumbh, त्या महाकुंभाच्या याच्यामध्ये त्यांना जायला मिळत नाही, त्यामुळे लोकांच्या मध्ये नाराजी देखील पाहायला मिळते.
जी हम्म
प्रशासनाच्या वतीनं ज्या लोक अफवा सांगत आहेत त्याच्याकडे लक्ष देऊ नका असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
हम्म
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जे साधारण बारा लोकांचा भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे आणि इतर जे लोक होते ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडलेली आहे त्या ठिकाणच्या काही लोकांना सीपीआर देऊन पुन्हा एकदा प्रयत्न केला तर की त्यांचे श्वास पुन्हा घेता येईल का, काही लोकांना ऑक्सिजनवरती देखील ठेवलेलं आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर जखमीवरती तात्काळ उपचार केले जात आहेत आणि ज्या जखमींची परिस्थिती अधिक कठीण आहे त्यांना पुढील मोठ्या दवाखान्यामध्ये देखील हलवण्यात आल्याचं समजतंय.
हम्म
सध्या परिस्थिती शांततेत आहे, सर्व बाबी ठीक आहेत, मात्र फक्त प्रशासन पूर्ण बाबींची माहिती घेतल्यानंतर कदाचित थोड्या वेळामध्ये स्नानाला सुरुवात करू शकतं.
हम्म
मात्र सध्या तरी जी माहिती मिळते त्यानुसार सर्व स्नान हे रद्द करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी खोया पाया नावाचं जे सेंटर तयार करण्यात आले त्या ठिकाणी अनेक लोक जमा झालेले आहेत. त्यांचे आप्तजन स्वकीय देखील या चेंगराचेंगरीनंतर हरवलेले आहेत. त्यामुळं अनेक लोक या ठिकाणी देखील येऊन पोहोचलेले आहेत. रुग्णालयामध्ये मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
जे लोक हरवलेले आहेत ते लोक त्यांना असं वाटतं की ते रुग्णालयामध्ये तर दाखल झालेले नाहीत का नाहीत ना, त्यामुळं आपले लोक नक्की कुठे गेले याची भीती देखील अनेकांना आहे.
जी हम्म हम्म हम्म
त्यामुळे कुंभमेळ्यामध्ये जी
अगदी अगदी निश्चित. शिवाजी, मी आणखी तपशील तुमच्याकडून घेईनच, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. या सगळ्या संदर्भात काही प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्या आहेत, बघूया आपण.
किसी के बाप का बेटा चला गया है, किसी का पुत्र चला गया है। बहुत दुखद समाचार है, बहुत व्यथित है। मैं निरंजनी अखाड़े में जब अभी आया तो मैं अभी अपने सभी महामंडलेश्वर साथियों से कह के आया कि आप लोग यहां से ये अनाउंस मत करिए कि ऐसा हो गया है। आप लोग धीरे धीरे अपने भक्तों को कहिए कि वो अपने अपने कैंपों में लौटें।
दुखद घटना घटी है, जो भी हुआ है अच्छा नहीं हुआ है, उसको ध्यान में रखते हुए अखाड़ा परिषद ने फैसला लिया है। जनहित को ध्यान में रखते हुए, क्योंकि कुंभ क्षेत्र में कम से कम दस बारह करोड़ जनता आ चुकी है, उसको ध्यान में रखते हुए अमृत स्नान को कैंसिल किया है।
बहुत सारे दो बस लेके आए हैं और हम एक ग्रुप करके आए थे नौ लोग.
हाँ. आपके बीच का भी कोई दब गया है कि धक्का मुक्की?
धक्का मुक्का चला सर.
कोई गुम है इसमें से?
गुम नहीं हुए लेकिन
घायल हो गए
घायल हो गए.
पीछे इतना भीड़ हो गई, इतना भीड़ हो गई कि आगे पीछे थे कि उसी में मतलब आदमी गिर गए सब धड़ में, और तब हम सब मतलब हम सब भी मर जाते लेकिन ये लोग बच गए, लेकिन हमारे चाचा उसमें खत्म हो गए उसी वक्त।
बारह बजे हम सो रहे थे, पुलिस वाले आए, सुनने डंडा ठको के हम और जगा दिया कि जाओ बुड़की लगाया, बुड़की लगाया. हम जब लगाने थे बुड़की, जब हम बुड़की लगाते, हम सुबह लगाते चाहे हम दिन में लगाते, हम सो रहे थे सब लोग मिलके. इनने ग्यारह बजे पूरी पब्लिक उठा के इकट्ठी कर दी और फिर उते कहीं नहीं करी उनने से गोटी उते तो रहती आखिर हम और के तुम डंडा ठको के जनता पूरी उनने भगा दिया पुलिस वालों ने.
ए, ऐसे हुआ था, हम लोग आ रहे थे तो बहुत धक्का दिया तो वो हम लोग उधर वो लेट गए, सुबह गिर पड़े थे, सो पूरी पब्लिक ऊपर चढ़ गई थी। हम भी महाराज से बचे हैं, हमारी मम्मी जी डेथ हो गई है हमारी मम्मी की।
तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी सध्या महंत सुधीर दासजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. महंतजी, आपण सध्या बघतोय की ही दृश्य फारच विदारक आहेत आणि मनाला चटका लावणारी आहेत, कारण मोठ्या श्रद्धेनं सगळे भाविक इथं आलेले होते, पण अशा पद्धतीनं दुर्घटना घडलेली आहे. सरकार या सगळ्या बाबतीत लक्ष घालतंय, मात्र आपल्याला याबाबत सध्या काय वाटतंय? आज मौनी अमावस्येसारखा दिवस आहे ज्याच्यासाठी लाखोंच्या संख्येनं आणखी भाविक खरं तर तिथे येत होते. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का महाराज? मी असं म्हणतेय की आज कुंभमेळ्यामध्ये ही जी बातमी समोर येते, मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली आहे, बारा जणांचा दुर्दैवी मृत्यू याच्यामध्ये झालाय, कुठेतरी नियोजन याच्यामध्ये कमी पडलं असं आपल्याला वाटतं का?
हॅलो.
जी बोला, येतोय तुमचा आवाज.
हॅलो. असं आहे की जे शाही स्नानाची जी प्रोसेस असते संगम घाटावरती, त्या ठिकाणी भाविक आधीपासून स्नान करायला सुरुवात झालेली होती आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आमचे नागा साधू आणि हे सर्व जे मंडळी येणार असतात त्यांच्याकरता घाट खाली करायचा असतो.
हम्म हम्म हम्म
वास्तविक पाहता त्या गोंधळामुळे तिथे खूप गोंधळ उडाला आणि आखाडा परिषदेने निर्णय घेतलाय की आता शाही स्नान जे आहे हे स्थगित केलेलं आहे आणि संपूर्ण साधू महात्म्यांची जी शाही प्रोसेस आहे ती या ठिकाणी थांबून ठेवली आहे.
जी हम्म हम्म
कोणी रथ जे आहेत संपूर्णच्या संपूर्ण बाजूला थांबलेले आहेत अजून, आणि आखाडा परिषदेने निर्णय घेतलाय की अजून शाही स्नान स्थगित करण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
कारण शाही स्नान जर झालं तर हजारो संत महात्मे हे पुन्हा रथावरती त्यांचे सगळे भाविक आखाड्यातले सर्व साधू महात्मे येण्याची शक्यता आहे.
हम्म बरोबर हम्म
त्यामुळे अजून निर्णय झालेला नाही, त्यामुळे शाही स्नान आता तरी स्थगित केलेलं आहे.
हम्म हम्म जी, या सगळ्या चेंगराचेंगरीच्या घटनेबाबत नेमकं आपल्याला काय म्हणायचं? कुठेतरी नियोजन या सगळ्यामध्ये कमी पडलं असं वाटतंय?
नियोजन कमी पडलेलं नाही.
हम्म
नियोजनामध्ये काय झालंय की जी संख्या अपेक्षित होती त्या संख्येपेक्षाही साधारणतः बारा ते तेरा कोटी लोक आल्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
त्यामुळे जी मॅनेजमेंट आहे, जे काही रचना केली होती त्याचं जे रिंग रोड कन्सेप्ट असते, स्नान केल्यानंतर जे एक्झिट पॉइंट असतात त्या एक्झिट पॉइंट वरती इनकमिंग येणाऱ्या भाविकांचं जे प्रेशर वाढलं त्यामुळे बॅरिकेड्स तुटल्या गेल्या.
हम्म हम्म हम्म
तर आता संपूर्ण परिस्थिती कंट्रोलमध्ये.
हम्म आता सध्याच्या क्षणाला तिथे नेमकं काय घडतंय? किती नेमकी आत्ताच्या क्षणाला लोक तिथं भाविक आहेत?
हॅलो, हो हो तर तिथे असं आहे की संपूर्ण शाही स्नानाच्या संदर्भामध्ये जे काही रथ आहेत आमचे आखाड्याचे ते थांबवले. प्रशासनाची इच्छा आहे की साधूंनी शाही स्नान रद्द करू नये, त्यामुळे संपूर्ण मोठ्या प्रमाणावरती मेळा अधिकारी आणि या लोकांच्या मीटिंग या ठिकाणी सुरू आहेत, आखाड्याशी संपर्क साधून आहेत.
हम्म हम्म
प्रशासन म्हणतंय की वेळ कमी का होईना, आपण स्नान सर्व साधू महात्म्यांनी करावं.
हम्म जी, या सगळ्या संदर्भात अधिकृत कुठलं स्टेटमेंट आखाड्यांकडून दिलं गेलेलं आहे का, त्यांच्या मेळा अधिकाऱ्यांकडून दिलं गेलेलं आहे का शाही स्नानाच्या संदर्भात?
हो, आखाडा परिषदेच्या अध्यक्षांनी सांगितलंय की आम्ही शाही स्नान स्थगित करत आहोत, परंतु मुख्यमंत्र्यांपासून तर चीफ सेक्रेटरी पर्यंत सगळ्या जणांची इच्छा आहे की शाही स्नान रद्द करू नये.
हम्म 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 जी, निश्चित. धन्यवाद महाराज, ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया आपण आम्हाला दिली त्यासाठी. साधारणपणे ही सगळी परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे असं म्हटलं गेलेलं आहे. prayagraj च्या संगम किनाऱ्यावर चेंगराचेंगरी झाली आणि सध्याच्या क्षणाला ही सगळी परिस्थिती आता सरकारकडून नियंत्रणात आणली गेली आहे.
करेंगे तो वो अमृतत्व आपको प्राप्त होगा. भगवती की कृपा, देवताओं की कृपा, ऋषि मुनियों की कृपा आपको वहीं प्राप्त हो जाएगी. तो ये आवश्यकता नहीं है कि आप जाके संगम में ही आपको डुबकी लगानी है. जहां भी आपके पास गंगा मैया हो, जमुना मैया हो, आप वहाँ स्नान करें और आराम से आएं. बच्चों का ध्यान रखें. जितनी चिंता आपको अपने बच्चों की है उतनी चिंता हमें भी आपकी है, भगवान को आपकी है. तो इसलिए बी केयरफुल. गंगा मैया, जमुना मैया जहां भी है स्नान कीजिए. माँ भगवती आपका कल्याण करे. आप खूब चकाचक ऐसे सनातन कुंभ का आनंद लेते रहे. राधे राधे.
आमचे प्रतिनिधी
श्री मैं महाकुंभ में आने वाले सभी श्रद्धालुओं से अनुरोध कर रहा हूं कि आज क्षमता से अधिक भीड़ आ गई है prayagraj में, इसे संगम का आग्रह छोड़ दें और अपने अपने निकट वाले घाट पर स्नान करें. पहले प्रयास ये करें कि अभी शिविर से जाने का भी आग्रह न करें. सब लोग अपनी सुरक्षा में रहें, एक दूसरे की सुरक्षा करें. मैं वैष्णव संप्रदाय का सबसे वरिष्ठ धर्माचार्य होने के नाते तीनों अखाड़ों से भी कहूंगा कि आज का अमृत स्नान निरस्त कर दिया जाए. और मैं भी भगवान से प्रार्थना करता हूं कि सबका मंगल हो. जय श्री राम.
आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. शिवाजी, आत्ताच्या क्षणाला नेमकं सरकारनं तिथं काय आता उपाययोजना सुरू केलेल्या आहेत, कशा पद्धतीनं परिस्थिती सरकारकडून सध्या हाताळली जाते?
सध्या पूर्ण परिस्थिती ही नियंत्रणात आहे.
हम्म
रॅपिड ॲक्शन फोर्स असो, एस पी जीचे कमांडो असो, एन एस जीचे कमांडो, एस पी जीचे नाही, तर ह्या हे सगळे यावरती नियंत्रण ठेवून आहेत. आणि जे स्पॉट आहेत की ज्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकते त्या ठिकाणी रॅपिड ॲक्शन फोर्स लावण्यात आले, बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. ही जी घटना घडली त्या ठिकाणी बॅरिकेड्स तोडून लोक पुढे पळाले आणि ज्या महिला होत्या त्या खाली जमिनीवरती पडल्या होत्या, त्यांच्यावरून हे लोक पळाल्यामुळं साधारण पन्नास मीटरचा हा एरिया होता आणि त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आता या घटनेनंतर सध्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी पहाटेच या सगळ्या संदर्भामध्ये माहिती घेतली. योगी आदित्यनाथ यांच्याकडनं परिस्थिती नियंत्रणात आहे का, गरजूंना कशा पद्धतीने मदत करता येईल याच्या सूचना केल्या आणि तात्काळ या संदर्भात योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. दुसरीकडे जे महंत आहेत त्यांना पवित्र स्नान करू द्यायचं का नाही या संदर्भात बैठका सुरू आहेत. सध्या काही जे सर्वसामान्य भाविक आहेत त्यांच्यासाठी स्नान रद्द केल्याची माहिती मिळते, मात्र महंतांसाठी स्थगित दिल्याचं स्थगिती दिल्याचं आहे. भविष्यात म्हणजे काही तासानंतर जे महंत आहेत त्यांना कदाचित स्नान करू दिलं जाऊ शकतं, मात्र महंताला करून दिल्यानंतर सर्वसामान्य जे भाविक आले त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील हा देखील एक मोठा प्रश्न आहे.
हम्म
आणि कोट्यवधी लोक जे अपेक्षापेक्षा जास्त prayagraj च्या महाकुंभ मेळ्याला आपलं पवित्र स्नान करण्यासाठी आलेले आहेत त्याची संख्या वाढलेली आहे.
हम्म
त्यामुळं परिस्थिती नियंत्रणाच्या नियंत्रणात आहे, मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यानं काही लोक जे नियम पाळत नाहीत त्यामुळं अशी परिस्थिती निर्माण होते अशी पाहायला मिळते. कारण ज्या ठिकाणावरून वन वे मार्ग आहे, एकाच मार्गाने जायचं तर त्याच मार्गाने अनेक भाविक जे आहेत गंगा तटावरून दोन्ही मार्गाने प्रवास करताना सध्या तरी पाहायला मिळतात.
हम्म
त्यामुळं सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र रॅपिड ॲक्शन फोर्स असो किंवा ज्या प्रशासकीय यंत्रणा असो त्यांच्यावरती ताण पडताना पाहायला मिळतोय.
हम्म
prayagraj चे जे गंगा तट आहे त्या गंगा तटाच्या तटावरती मोठ्या प्रमाणात बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत.
हम्म
रॅपिड ॲक्शन फोर्स जे आहे ती तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आणि साधारणपणे जेव्हा ही घटना घडली त्या घटनेनंतर सत्तरहून अधिक अँब्युलन्स या ठिकाणी पाचारण करण्यात आल्या होत्या.
हम्म हम्म
तात्काळ जी श्रद्धा भाविक आहेत त्यांची सर्व जिल्ह्यातील एंट्री जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कालच आपण पाहिलं असेल की अयोध्येमध्ये देखील लोकांनी भाविकांनी येऊ नये असं प्रशासनाने सांगितलं होतं, कारण इकडची जी जे भाविक आहेत या दर्शन घेतल्यानंतर ते अयोध्येला जातात किंवा वाराणसीला जातात.
हम्म.
जवळच मोठी क्षेत्र असल्यामुळं लोकांना भाविकांना एक एक पवित्र स्नान झाल्यानंतर ज्यांनी आतापर्यंत भगवान अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाचं मंदिर झाल्यानंतर मूर्तीची स्थापना झाल्यानंतर त्या ठिकाणी गेलेले ते देखील तिकडे जातात.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकंदरीत प्रशासनाच्या वतीनं गर्दी टाळण्यासाठी सातत्यानं उपाय केले जात आहेत. तर मोठ्या प्रमाणात एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हा महाकुंभ आहे आणि याच्यामध्ये आस्थेची जे स्नान गरजेचं आहे ते लोकांना वाट गरजेचं वाटतंय, त्यामुळे लोक या ठिकाणी पोहोचताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
सध्याची परिस्थिती जर पाहिली तर ती नियंत्रणात पाहायला मिळते मिळते.
हम्म.
मात्र जे काही घडलेलं आहे ते अत्यंत दुःखद आहे असं आखाडा परिषदेच्या साध्वी निरंजन यांनी सांगितलेलं आहे.
जी.
आखाडा परिषदेचे अध्यक्ष जे आहेत ते म्हणतायत की आता वसंत पंचमीला जे स्नान होणार आहे त्यावेळेस आम्ही स्नान करू.
हम्म हम्म. जी.
आता झालेली घटनेबाबत त्यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे आणि यासाठी वसंत पंचमीला जे स्नान होईल तेव्हा हे जे साधू संत आहेत तेव्हा स्नान करतील अशी जी माहिती आहे ती सध्या मिळताना पाहायला मिळते.
हम्म हम्म. जी. अगदी. आणि त्याच्यामुळे आता आखाड्यांकडून कशा पद्धतीने निर्णय घेतला जातो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. तुम्हाला थोडंसं थांबवते शिवाजी, या संदर्भात काही प्रतिक्रिया समोर येतात, बघूया.
परिषदेने निर्णय घेतलाय की जी स्टॅम्पेडिंग संगमावरती झाली आहे, सुमारे पाचशे व्यक्ती घायाळ झाल्या आहेत, त्यामुळे आत्ता आखाडा परिषदेने निर्णय घेतलाय की जी शाही स्नान आहे ते तात-, तात्कालिक अजून रद्द केलं आहे. मुख्यमंत्री स्वतः आखाडा परिषदेच्या अध्यक्षांशी संपर्क साधून आहेत आणि ते विनंती करतायत की संत महात्म्यांनी जो वेळ दिलेला आहे तो निर्धारित वेळ कमी करावा, परंतु अजूनही आखाडा परिषदेने निर्णय घेतलेला नाहीये की शाही स्नान, अ, करावं की नाही, कारण जर शाही स्नानाला संत महात्मे संपूर्ण रथावरती जर बाहेर आले तर हजारो संत महात्मे साधू त्यांच्याबरोबर येतील आणि व्यवस्था गोंधळेल, म्हणून अजून आखाडा परिषदेने शाही स्नानाचा निर्णय जो आहे हा स्थगित केला आहे. माझ्या मागे आपण पाहू शकता सर्व संत महात्म्यांचे जे रथ आहेत ते अजूनही या ठिकाणी असेच थांबलेले आहेत. आपण पाहू शकता सर्व आमचे संत महात्मे या ठिकाणी अजून थांबलेले आहेत. मी आता <clears throat> exact शाही मार्गावरती आहे.
तर आपण ही दृश्य बघतोय, संगम घाटावर जी चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यानंतर अजूनही भाविकांची मोठी मांदियाळी तिथं पाहायला मिळते. सध्या सरकारकडून ही परिस्थिती नियंत्रणात आणली गेलेली आहे. तातडीनं ॲम्ब्युलन्स तिथं आणल्या गेल्या. जे कोणी जखमी भाविक होते त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलं. आणि या सगळ्या परिस्थितीसंदर्भात पंतप्रधान नरेंद्र modi यांनी सुद्धा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. त्यांना सगळ्या गरजूंना मदत करावी अशा सूचना सुद्धा दिल्यात. चेंगराचेंगरीमध्ये साधारण बारापेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. काही जण जखमी झालेत आणि चेंगराचेंगरीमुळे आता आखाड्यांकडून जे अमृत स्नान होतं त्याचा कार्यक्रम आता रद्द करण्यात आलेला आहे. सरकारकडून तातडीनं गरजूंना मदत दिली गेली. आपण प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. शिवाजी, या सगळ्याबाबत आता आखाड्यांकडून कुठली अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकारकडून जे भाविक इथं आहेत त्यांना कुठल्या सूचना दिल्या जात आहेत, कशा पद्धतीनं परिस्थिती हाताळण्यासाठी भाविकांना नेमकं सूचना दिल्या जात आहेत?
सध्या जे सर्व भाविक आहेत त्या या सर्व भाविकांना सांगितलं जात आहे की आजचं जे पवित्र स्नान आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. आखाडा परिषदेला देखील अशाच पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. मात्र जर परिस्थिती नियंत्रणात आली तर भविष्यात कमीत कमी जे संत महंत आहेत त्यांचं तरी स्नान होऊ शकतं. मात्र परिस्थिती अशी असते की प्रत्येक आखाड्यासोबत महंतांसोबत मोठ्या प्रमाणात त्यांचे इतर शिष्य असतात आणि हे शिष्य देखील पवित्र गंगा नदीमध्ये स्नान करण्यासाठी येत असतात. त्यामुळं त्यांना ते त्यांच्यासोबत असतात, कारण एका महंतांसोबत कमीत कमी शंभर ते दोनशे ते हजारापर्यंत इतर त्यांचे शिष्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हे संत महंत स्नानासाठी निघतील तेव्हा इतर जे भाविक आहेत त्यांना देखील स्नान करण्याची इच्छा होऊ शकते.
हम्म
आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जर गेली तर मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या सगळ्या दृष्टिकोनातून संत महंत जे आहेत त्यांना स्नान करण्यासाठी जायचं असतं आणि जर गेले तर मोठी परिस्थिती नियंत्रणाबाहेर जर गेली तर मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो कायदा सुव्यवस्थेचा.
हम्म
त्यामुळं सध्या तरी स्नान रद्द करण्याच्या संदर्भात सांगितलं जात आहे आणि जी माहिती मिळते त्यानुसार स्नान रद्द करण्यात आलेले आहेत. पुढचं स्नान जे पवित्र स्नान असेल तेव्हा स्नानाची पूर्ण तयारी केली जाईल असं.
बाद में ध्यान नहीं रखते हुए काम करे तो अन्याय करे, अपराध करे। हमारा धर्म हम लोग को ये शिक्षा दे रहा है कि सर्वे भवन्तु सुखिनो, सबको सुख, सबको मंगल। हम अकेला पुण्य कमाई करके अकेला उठा करके जाएगा, ये भी ठीक नहीं होता है। तो और नियम श्रृंखला का बारे में कुछ गलती होने से माँ गंगा प्रत्यक्ष देवता, सनातन अनुमान में विश्वास नहीं करता है। सनातन वर्तमान फलित, सनातन धर्म में वर्तमान सूर्य देवता, कोई किसी को माँ का लाल है नहीं तो उनका ऊपर आंख रखते हुए एक घंटा रहे बिना तपस्वी। गंगा ऐसा प्रत्यक्ष देवी मान लेता है। गंगा जमुना सरस्वती जो संगम हुआ हमारा देता, ये प्रत्यक्ष हो, इसमें कोई अपरोक्ष माने परोक्ष कोई कुछ व्यापार नहीं, ये प्रत्यक्ष फलीभूत हो। जो देवी देवता को देश, ये भारत भूमि तप भूमि में कैसे चलने होगा। हम लोग गो एज लाइक जैसे हमारा मन मर्जी चले ऐसा कर लिया। जो खावा खाना पीना कभी कंट्रोल, सात्विक आहार करना, सात्विक विचरण करना, सात्विक बोलना, सात्विक जीवन यापन करना, तब कुछ विपत्ति नहीं होने वाला है। विपत्ति तब हुआ जब संपत्ति के बारे में ध्यान आए, जब भगवान को जो संपद भगवत कृपा उसी से ध्यान हटाकर अगर मेरा कोष में कुछ आ जाए, जब संपत्ति को लिए चले तब विपत्ति आने वाला है। संपत्ति।
तर हा सगळा prayagraj मधला नेमका घटनाक्रम काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. मौनी अमावस्येसाठी पंधरा कोटी भाविक prayagraj मध्ये दाखल झाले आणि काल संध्याकाळपासून स्नानासाठी प्रचंड गर्दी झाली. रात्री अकरा वाजल्यापासून भाविकांना स्नानासाठी आग्रह केला गेला आणि पोलिसांमुळे घाटावर गर्दी झाल्याचा आरोप होतोय. अमृत स्नानासाठी संगम घाट रिकामा करण्याचा प्रयत्न झाला आणि या सगळ्यामध्ये धावपळ झाली, ज्यामुळे चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरीमध्ये दहा पेक्षा जास्त मृत्यू झालेत, पाचशे जण जखमी आहेत. या चेंगराचेंगरीच्या वेळी अफवा पसरल्या आणि त्याच्यामुळे धावपळ झाली. तेरा शाही आखाड्यांकडून अमृत स्नान स्थगित करण्याचा निर्णय घेतला गेलाय. सत्तर पेक्षा जास्त रुग्णवाहिका सध्या घटनास्थळावर आहेत.
पंतप्रधान नरेंद्र modi यांनी योगींना फोन केलाय, सगळ्या प्रकरणाची चौकशी केली आहे. मौनी अमावस्येसाठी जमलेले हे सगळे भाविक होते आणि त्या दरम्यान ही चेंगराचेंगरी झाली. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून. निखिल, आत्ता सध्याच्या क्षणाला ही जी परिस्थिती आहे, अजूनही काही भाविक जर इथं जाऊ इच्छित असतील, सध्याच्या क्षणाला तिथं उपस्थित असतील, तर त्यांच्यासाठी सरकारनं काय नेमकं आवाहन केलेलं आहे, काय नेमक्या सूचना दिल्यात?
नक्कीच रिद्धी, पाहिलं तर हे संपूर्णपणे रात्री दीड वाजल्याची घटना आहे आणि याच संगम घाटावरती स्नाई स्नान करण्यासाठी जी गर्दी आहे ती भाविकांची झालेली होती. त्यानंतरच या ठिकाणी समन्वयाच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणात जी चेंगराचेंगरी झाली त्यामध्ये आतापर्यंत जवळपास तेरा जणांचा मृत्यू झाल्याची जी माहिती आहे ती पुढे येते आणि त्यानंतरच या ठिकाणी prayagraj मध्ये जे स्थानिक ज्या संपूर्णपणे यंत्रणा आहेत त्यांनी त्यांच्या हातामध्ये घेऊन जी परिस्थिती आहे ती आता आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या ठिकाणी कोणालाही जे स्नानासाठी आहे ते न जाण्याचं आणि गर्दी न करण्याचं जे आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. यामध्येच पंतप्रधान नरेंद्र modi यांनी हा संपूर्णपणे या परिस्थितीचा आढावा देखील घेतलेला आहे आणि आदित्यनाथ योगी यांच्यासोबत देखील जो संपर्क आहे तो केलेला आहे.
हम्म
या संदर्भात सर्व हॉस्पिटल आहेत त्यांना देखील अलर्टवरती राहण्यासाठी सांगितलेलं आहे आणि यामध्ये जवळपास जास्तीत जास्त शेकडोहून जास्त लोक आहेत त्यांना चेंगराचेंगरीचा हा जो सामना आहे तो करावा लागलेला आहे. त्यामुळे परिस्थिती आहे ती गंभीर आहे, परंतु आता परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न आहे तो स्थानिक या ठिकाणी ज्या संपूर्णपणे प्रशासन आहे त्यांनी केलेला आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून जे आवाहन आहे ते करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत, भाविक आहेत ते प्रयागकडे जात आहेत आणि याच ठिकाणी स्नायी स्नान करण्यासाठी देखील गर्दी करतात. याआधी देखील अशी गर्दी न करण्याचं आवाहन आहे ते देखील करण्यात आलेलं होतं, परंतु रात्री समन्वयाचा अभाव असल्यामुळे ही संपूर्ण परिस्थिती आहे ती निर्माण झाली आणि याच माध्यमातून ही चेंगराचेंगरी आहे ती घडून आलेली आहे. सध्या तरी इकडच्या प्रशासनाच्या वतीने गर्दी न करण्याचं आवाहन आहे ते भाविकांना केलेलं आहे.
हम्म
आता येत्या काळामध्ये याच ठिकाणी काय निर्णय घेण्यात येतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. रिद्धी.
जी निश्चित. निखिल, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.